अरे पहिले लढे थे गोरों से, अरे पहिले लढे थे गोरों से, अरे पहिले लढे थे गोरों से. इनकलाब, इनकलाब! Go back Simon, go back, go back Simon, go back, go back, go back, go back, go back, go back, go back.
Thane महापालिकेतील अधिकाऱ्यांच्या संगनमताने शहर विकास विभागात विविध प्रकारचे भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप काँग्रेसने केलाय. याच निषेधार्थ ठाणे महापालिकेच्या मुख्यालयासमोर काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाबाबत बोलताना ठाणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सांगितले की, महापालिकेच्या शहर विकास विभागामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत असून त्याचा थेट फटका हा ठाणेकर जनतेला बसत आहे. या भ्रष्टाचाराविरोधात काँग्रेस आता रस्त्यावर उतरली असून योग्य कारवाई न झाल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या आंदोलनात राजेश जाधव, मेहरोल, राहुल पिंगळे कोळी यांसह काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाण्यातील या आंदोलनामुळे महापालिकेच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
विभागाच्या अधिकाऱ्यांनी शहराचा विकास करण्याऐवजी स्वतःचा विकास केला. एकीकडे नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, मीरा रोड असेल किंवा मग वसई विरार महानगरपालिका असेल, नाशिक असेल, पुणे असेल, यांचा सुनियोजित विकास होत असताना ठाणे शहर मात्र दिवसेंदिवस भकास होत होत चाललंय. याचा मुख्य कारण शहर विकास विभागातील सावळा गोंधळ, शहर विकास विभागामध्ये नीट नियोजन नाही, शहराच्या विकासाचं नियोजन नाही, डीपी रिझर्वेशनचं नियोजन नाही, डीपी डेव्हलपमेंट करण्यामध्ये, अंमलबजावणी करण्यामध्ये आलेला फेलियर, सुविधा भूखंडांमधील फेलियर, पार्किंग प्लाझाजमधलं फेलियर, टोलेजंग इमारतींमध्ये आग विझवताना झालेला फेलियर, या सगळ्या गोष्टी, रेंटल हाऊसिंग स्कीम मधले फेलियर, एकीकडे हे सगळं फेलियर असताना यांनी ठाण्यातील सगळे भूखंड विकायला काढलेले आहेत. शैक्षणिक भूखंड असू द्या, पार्किंगचे भूखंड असू द्या, सुविधा भूखंड असू द्या, यांनी बिल्डर लोकांच्या आणि राजकीय पुढाऱ्यांच्या घशात घातलेले आहेत आणि शहरातील लोकांना मात्र नागरी सुविधांपासून वंचित ठेवलेलं आहे. मग घनकचऱ्याची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, वाहतुकीची व्यवस्था असेल, सगळ्याच ड्रेनेजची व्यवस्था असेल, गटरांची व्यवस्था असेल, रस्त्यांची व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्था, शैक्षणिक धोरण असेल, या सगळ्याच व्यवस्थांपासून वंचित ठेवण्यात शहर विकास विभागाचा मोठा खारीचा वाटा आहे. शहर विकास विभागाचे अधिकारी हे दिवसेंदिवस मालामाल होत चाललेले आहेत आणि शहरातील नागरिक मात्र बेहाल होत चाललेले आहेत.
सर, त्याच्या नावावर झाडं कापली गेली आहेत. घोडबंदर रोडच्या आधी सांगितलं रस्ते मर्ज केले जाणार नाही, परंतु आता जे आहे रस्ते मर्ज केल्यानंतर सुद्धा वाहतूक कोंडी तिढा सुटलेला नाही. शहर विकासचं नियोजन शून्य पाहायला मिळालं.
शहर विकास विभागाने वास्तविक विकास आराखड्यामध्ये सर्व्हिस रोडचा निर्माण करायला हवे होते. सेवा रस्ता घोडबंदरचा यांनी सर्व्हिस रोड निर्माण केला नाही, तसा प्रस्ताव यांनी नगर विकास खात्याकडे पाठवला नाही आणि त्याचंच फलस्वरूप म्हणून आज घोडबंदरची वाहतूक कोंडी बघायला मिळते. नियोजन शून्य राजकीय इच्छाशक्ती, नियोजन शून्य. हे जेवढे आमदार झालेत, मंत्री झालेत, यांच्या नियोजनात कुठेही राजकीय इच्छाशक्ती दिसून येत नाही, कुठेही विजन दिसून येत नाही आणि याचं मुख्य कारण हे सगळे अडाणी आहेत. हे फक्त गोविंदा फेस्टिवल बिस्टिवल भरवण्यामध्ये यांना स्वारस्य आहे. लोकांकडे पैसे जमा करून लोकांच्या ह्याच्याशी, नागरी सुविधांशी किंवा लोकांशी यांचा बिलकुल संपर्क नाही. फक्त शो शायनिंग करायची, स्वतःच्या मुलांना पुढे करायचं, स्वतःच्या खानदानाला पुढे करायचं आणि शहराची वाट लावायची असं यांनी ठरवलेलं आहे. आज यांची, काल परवा यांची 2 रुपये संपत्ती होती, आज यांची 400 आणि 500 कोटी संपत्ती झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये यांची 4000 5000 कोटी संपत्ती होईल व ठाणेकर मात्र बेहाल होतील, ठाण्याची दुरावस्था होईल.
तर मुख्यमंत्र्यांवर आक्षेप घेतलेला आहे. कसं बघता, सत्ताधारी पक्षातले मुख्यमंत्री असं जर बोलतील नगर विकास खात्याबद्दल तर कसं वाटतं?
मग मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी ना, नुसतं बोलून काय उपयोग आहे? मांडीला मांडी लावून बसतात, बोलून करावी. नगरविकास खात्याची आणि महानगरपालिकेतील प्रशासकीय कारभाराची जी 5 वर्ष आहेत चौकशी लावावी मुख्यमंत्र्यांची हिंमत असेल तर. मुख्यमंत्री काही करू शकणार नाही, त्यांना सत्तेत राहायचंय, त्यांना बोल बच्चन आहे, त्यांना यांना घ्यायचं आहे, देवाभाऊंना यांना बरोबर घ्यायचं. इथे पण मोठ्या मोठ्या आणाभाका करतात आणि नंतर मग यांचा वाघाचा उंदीर होतो. हे बीजेपी वाले बरोबर यांच्यात घुसतात. आता बघा बरोबर मनोमिलन काल परवा भांडणारे आता मांडीला मांडी लावून बसले. हे एकदम एक संजय केळकर सोडले तर हे सगळे येडे बनवतात, येडा म्हणून पेढे खातात आणि सगळे त्या साहेबाच्या याच्या खाली घुसणार आहे थोड्या दिवसांनी. बघा बंगल्यावर.
तर शेवटचा प्रश्न, अधिकाऱ्यांच्या अद्याप जे आहे चौकशी लागली नाही किंवा त्यांच्यावर कारवाई कुठल्याही प्रकारची दिसत नाही, कोणाचं अभय आहे काय सांगा?
बघा अधिकाऱ्यांची ॲफिडेविट्स आम्ही मागवलेले आहेत मालमत्ता चौकशीसाठी. आम्ही स्वतः ॲफिडेविट करतोय. सगळे अधिकारी आजी माजी जेवढे सोडून गेलेले शहर विकास विभागाचे अधिकारी ज्यांच्या संपत्त्या हिरानंदानीमध्ये आहेत, रोडाजमध्ये आहेत किंवा मग वसंत विहारमध्ये आहेत किंवा मुंबईला आहेत, महाराष्ट्रात आहेत, परदेशात आहेत, लंडनला आहेत, त्या सगळ्यांच्या संपत्तीच्या चौकशीसाठी आम्ही 100% माननीय उच्च न्यायालयात दाद मागणार.